नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण पितृपक्ष अर्थात महालय म्हणजेच पक्ष पंधरवडा याविषयीची विशेष माहिती जाणून घेणार आहोत. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाला पितृपक्ष असे संबोधलेले आहे. पितृपक्ष अर्थात पितरांचा पक्ष म्हणजेच पितरांसाठी राखून ठेवलेले दिवस, पितरांचा उत्सव करण्याचा हा कालखंड असतो. या कालखंडात आपल्या घराण्यातील पाठीमागील ज्या तीन पिढ्या मृत झालेल्या आहेत त्यांच्या नावाने पिंडदान करणे अपेक्षित असते. पिंडदान करणे हे आपल्या सनातन संस्कृतीत फार महत्त्वाचे मानलेले आहे, कारण जसे आपण देवदेवतांची पूजा करतो तसेच पितरांचे सुद्धा पूजन हे आपल्या संस्कृतीत महत्त्वाचे मानलेले आहे. कारण आपल्याला हा प्राप्त झालेला मानवी देह आपल्या पितरांच्या कृपाआशीर्वादामुळेच प्राप्त झालेला आहे आणि म्हणूनच त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा कालखंड असतो. आणि म्हणूनच प्रत्येकाने या कालखंडात श्राद्धविधी म्हणजेच पिंडदान करणे हे अत्यंत गरजेचे असते. यावर्षी आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून पितृपक्षाला प्रारंभ होत आहे आणि या पितृपक्षाची सांगता दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व पितरी अमावस्येला होणार आहे. पितृपक्षामध्ये काही गोष्टी करणे हे उचित असते तर काही गोष्टी कर करणे हे अनुचित असते. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या उचित आहेत आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या करणे अनुचित आहे याची आज येथे आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. हे नियम साधारणतः सर्व घरामध्ये पाळले जातात. ग्रामीण भागात तर सर्वांना हे माहीतही असतात, पण शहरीकरणामुळे काही वेळेला तरुण पिढीला हे नियम माहीत नसतात आणि त्यासाठीच येथे हे नियम सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. पक्ष पंधरवड्यामध्ये अन्नदान करणे, वस्त्रदान करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्याचबरोबर आपल्या घराण्यातील शेवटच्या ज्येष्ठ व्यक्तीच्या मृत तिथीच्या दिवशी पिंडदान करणे हा त्याचा सर्वात मोठा उद्देश आहे आणि त्यासाठी पिंडदान करणे हे प्रत्येकासाठी गरजेचे आहे. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये सर्व पंधरा दिवस काही जण तर्पण देखील नित्य करत असतात. ज्यांना तर्पणाची क्रिया माहीत आहे त्यांनी ते करणे सुद्धा उचित आहे. काही ठिकाणी स्त्रियांनी तर्पण करणे उचित मानले जाते तर काही ठिकाणी अनुचित मानले जाते. तुम्ही ज्या ठिकाणी राहतात तेथील परंपरेप्रमाणे तुम्ही पालन केल्यास तुम्हाला कोणती अडचण येणार नाही. त्याचबरोबर या कालखंडात कावळा, गाय, कुत्रा यांना घास देणे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहे. पितरांसाठी कावळ्याला अन्न देणे आणि घास देणे त्या दिवशी हे अत्यंत महत्त्वाचे असते. आणि त्याचबरोबर पक्ष पंधरवड्यामध्ये आपल्या घराची साफसफाई ही सुद्धा करणे हे अत्यंत गरजेचे आहे.
या कालखंडात आपल्या घरातील जे ठेवणीतले कपडे असतात त्याची सुद्धा स्वच्छता ही केली जाते. त्याचबरोबर स्वयंपाकघराची स्वच्छता सुद्धा केली जाते. यावेळी सूर्यकिरण हे फार प्रखर असतात आणि त्यामुळे या कालखंडात घरातील जी जुनी वस्त्रे आहेत किंवा ठेवणीतली वस्त्रे आहेत, आपले अंथरणाची पांघराची जी वस्त्रे आहेत ती धुतली जातात, कारण प्रखर सूर्यप्रकाशामुळे त्यातील जीवजंतूंचा नाश होतो. हे त्या पाठीमागील वैज्ञानिक सत्य आहे. अशा रीतीने या पक्षपंधरवड्यात आपल्या घराची साफसफाई, त्याचबरोबर अन्नदान, वस्त्रदान, आपल्या पितरांचे स्मरण या गोष्टी प्रत्येकाने करणे हे गरजेचे आहे. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये सायंकाळी दक्षिण दिशेला एक तिळाचा तेलाचा दिवा हा सुद्धा पितरांच्या नावाने लावणे हे अत्यंत महत्त्वाचे आणि लाभप्रद आहे, कारण पितरांची ही दक्षिण दिशा असते आणि या दिशेला आपले पितर असतात आणि ते तेथून आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांना आपल्या घराचा मार्ग नीट दिसण्यासाठी तेथे दिवा लावण्याची परंपरा ही पूर्वापार चालत आलेली आहे. त्याचबरोबर पक्ष पंधरवड्यामध्ये काही गोष्टी करणे हे अनुचित मानलेले आहे. अशा या कोणत्या गोष्टी आहेत ते सुद्धा आता आपण समजून घेऊया. या कालखंडामध्ये विवाह, मुंज, साखरपुडा कोणतीही मांगलिक कृत्ये ही वर्ज्य मानलेली आहे, कारण हा कालखंड आपल्या पितरांचा कालखंड आहे आणि म्हणूनच पितरांची सेवा या कालखंडात करणे हे अपेक्षित आहे. त्याचबरोबर नवीन वस्त्र खरेदी करणे, त्याचबरोबर दागिने घडवणे यासारख्या सुद्धा गोष्टी या कालखंडात टाळलेल्याच बऱ्या. त्याचबरोबर नवीन व्यापारारंभ म्हणजे नवीन व्यापाराची कोणत्याही कामाची सुरुवात ही सुद्धा या कालखंडात करू नये. त्याचबरोबर या कालखंडात मांसाहार करू नये. जे मांसाहारी आहेत त्यांनी किमान या पक्ष पंधरवड्यातल्या पंधरा दिवस तरी मांसाहार हा टाळणे त्यांच्यासाठी उचित आहे. त्याचबरोबर या कालखंडात व्यसनसुद्धा करू नये आणि या कालखंडात झाडू हा सुद्धा खरेदी करू नये, कारण झाडू हा लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि पितरांच्या ह्या उत्सवामध्ये लक्ष्मीचे प्रतीक असलेला हा झाडू खरेदी करू नये. तुम्हाला माहीतच असेल की आपल्याकडे झाडू हा दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी खरेदी केला जातो, तेव्हा त्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व असते, कारण झाडूला आपण लक्ष्मी मानतो. आणि त्याचबरोबर पितृपक्षामध्ये मीठसुद्धा खरेदी करू नये, कारण मीठसुद्धा लक्ष्मी स्वरूप मानलेले आहे, कारण लक्ष्मी ही समुद्रातून उत्पन्न झालेली आहे आणि मीठ हे सुद्धा आपल्याला समुद्रातून प्राप्त होते आणि म्हणूनच या कालखंडात मीठ हे शक्यतो खरेदी करू नये. आणि त्याच का त्याचप्रमाणे या कालखंडात शक्यतो तेलही खरेदी करू नये आणि विशेषतः मोहरीचे तेल या कालखंडात खरेदी करू नये, कारण यावर शनीचा अंमल असतो आणि म्हणूनच अशा रीतीने जर पितृपक्षामध्ये या नियमांचे पालन केले तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या मोठ्या त्रासाची शक्यता ही राहत नाही. अशा रीतीने आज आपण पितृपक्षाची माहिती समजून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.